सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
काँग्रेसच्या वतीने धुळे मनपाचा जाहीर निषेध. गेल्या पाच वर्षांपासून धुळे महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असून धुळे शहरामध्ये करण्यात आलेली कोट्यावधी रुपयांची विकास कामे देखील निकृष्ट दर्जाची आहे. यातच आगामी एप्रिल महिन्यापासून महापालिकेच्या वतीने घरपट्टी वाढविण्यात येणार असल्याने याच निषेधार्थ काँग्रेसच्या वतीने धुळे महानगरपालिकेसमोर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी महानगरपालिकेकडून लादण्यात येणारी वाढीव घरपट्टी त्वरित रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली असून महापालिका प्रशासनाचा जोरदार घोषणाबाजी करत कडाडून निषेध व्यक्त करण्यात आलाय.
या ठिकाणी रस्ते होत आहे. सिमेंटचा रस्ता आज झाला, पंधरा दिवसात त्याला खड्डे पडतात, परत त्याच्यावर डांबर टाकलं जातं, परत डांबर काढून परत सिमेंट टाकलं जातं. असे वेगळे वेगळे प्रयोग हे धुळे शहरातच दिसू शकतात. म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध आंदोलन केलेलं आहे.